इंगळी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गोपाळकाला आणि नामदेव महाराज पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली. गुरुवर्य ज्ञानदेव जाधव आणि आनंद जाधव महाराज यांच्या अधिपत्याखाली विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. सकाळी विठ्ठल मंदिर येथून दिंडी काढण्यात आली. ही दिंडी गावांच्या वेशीपासून शिरहट्टी गल्ली, हनुमान संस्था गल्ली, इंगळे गल्ली ते मुख्य रस्त्यावरून ग्रामपंचायत मार्गे विठ्ठल मंदिर अशी काढण्यात आली. या दिंडीमधून भाविकांकडून दूध दही जमा करण्यात आलं. विठ्ठल मंदिर येथे भाविकांनी आणलेल्या प्रसादाचा काला करण्यात आला. प्रसाद वाटण्यात आला. दुपारी भजनाचा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी विठ्ठल मंदिरासमोर हंडी फोडण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर भजनाच्या गजरात वारकऱ्यांनी खो खो, फुगडी असे खेळ खेळले. यामध्ये वारकरी संप्रदायातील अनेक भाविकांनी, बालगोपाळांनी सहभाग घेतला. मोठ्या भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. या निमित्ताने सुभाष शेवाळे यांचा कीर्तन कार्यक्रम पार पडला. यावेळी वसंत कवळे, पिटू चोपदार, मारुती जाधव, अशोक जाधव, अरुण लाठोडे, सुनील अंबेकर यांच्यासह मोळवाड, कुसनाळ, शिरगुप्पी येथील अनेक वारकरी संप्रदायातील मान्यवर उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
परंपरागत हे जे काही गोपाळकाला आपल्या इंगळी गावामध्ये चालत आलेलं आहे, त्याला खरोखरच मोठं परंपरा आहे आणि खरोखर त्याला मुख्यतः आपलं जे काही आशीर्वाद आहे, कृष्णा महाराज इंगळीकरांचा आशीर्वाद आहे. त्यांच्या एक मार्गदर्शनाखाली मार्ग दाखवून गेले आधी दयानिधीचे संत, त्या म्हणीनुसार, त्या अभंगानुसार त्या संत महात्म्याने आपल्याला एक मार्ग दाखवलेला आहे. नेमकं परमार्थ आपण कसं करायचं, काय करायचं, त्याचं एक वाटचाल सर्वच वारकऱ्यांना दाखवत आलेला आहे. आणि ते मार्ग आत्तापर्यंत खरोखर त्या गावातील जे काय आता सध्याचे आपले हरिभक्तपरायण ज्ञानोबा विठोबा जाधव, बाबासाहेब महाराज, आनंद महाराज या सर्वांच्या सुसानिध्यामध्ये हा एक गोपाळकाला प्रत्येक वर्षी श्रावण मास अजून पुढं आहे तरी त्याच्या अगोदर केला जातोय. आणि गोपाळकालाचं वैशिष्ट्य म्हणजे काय, सर्वांनी एकत्रित सकाळी उठायचं, दही गोळा करायचं आणि संध्याकाळी एकत्रित येऊन टाळ टाळ किंवा भजनाच्या ओघामध्ये हा काला करायचा. आणि काला झाल्या झाल्या लगेच आपण काय करतोय, गावाचं प्रदक्षिणा करतोय. त्याला खरोखरच परंपरानुसार जोशी महाराजांचं देखील याला कार्य लाभतोय, प्रतिसाद लाभतोय. आणि या कार्यामध्ये आपल्या गावातील सर्वच वारकरी त्यामध्ये सामील होऊन पताका, मृदंग, टाळ याच्या गजरासह अभंगाचं गायन करत आपण दिंडी प्रदक्षिणा करतोय. आणि संध्याकाळी याच्या निमित्त आपल्याला महाप्रसादाचा कार्यक्रम देखील मिळतोय. आणि खरोखर ती परंपरा आपण सर्वांनी मिळून जोपासणे गरजेचं आहे. रामकृष्ण.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.